अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, येत्या दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमा या तिथीला वटपौर्णिमा ही साजरी होत असते. तर यंदा ही मंगळवारी साजरी होणार आहे सर्व ठिकाणी. सवाष्ण महिला, सौभाग्यवती स्त्रिया या आधीपासूनच या सणाच्या तयारी लागलेल्या असतात. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की आपण वटपौर्णिमेची पूजा करताना सर्व साहित्य असेल किंवा साधं शृंगार जो असेल तर आपण सर्व त्या गोष्टींची तयारी करतोच. पण एका गोष्टी वाचून आपलं हे जे काही वटपौर्णिमेचं व्रत आहे ते अपूर्ण राहू शकतं. तर नक्कीच ती गोष्ट म्हणजेच काय, तर वटपौर्णिमेची व्रतकथा. या दिवशी असं मान्यता आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण व्रत करावं, उपवास करावा, व-, वडाची पूजा करावी, सर्व गोष्टी करायच्या आहेतच. पण आपल्याला या दिवशी पूजा झाल्यावरती वटपौर्णिमेची व्रतकथा ऐकण्याला सुद्धा तेवढंच जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे वटपौर्णिमेची व्रतकथा ऐकल्याशिवाय हे व्रत पूर्ण होऊ शकत नाही अशी देखील शास्त्रीय मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्व महिलांना सांगू इच्छिते की आपण आपल्या सर्व महिलांनी मिळून किंवा एकत्रपणे का होईना किंवा घरी एकट्याने का होईना आपल्याला वटपौर्णिमेची व्रतकथा ही ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. तर आता वटपौर्णिमेची व्रतकथेचं पुस्तक हे जेमतेम आपल्याला भेटेल किंवा नाही भेटेल, तर यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपणास वटपौर्णिमेची व्रतकथा ही ऐकण्यास मिळणार आहे. की जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी मन लावून श्रद्धेने जर ऐकली तर नक्कीच तुमचं जे काही व्रत आहे ते पूर्ण सफल होऊ शकतं शंभर टक्के. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता ही कथा नीट आणि श्रद्धेने ऐकावी. तर मंडळींनो, आपणास सांगू इच्छिते की सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली आणि या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. आपणास माहिती असेलच की वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य देखील असते. सोबतच आपणास माहिती असेल की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं देखील वास्तव्य त्या झाडाखाली असतं. तर नक्कीच मंडळींनो, आता आपण आपल्या वटपौर्णिमेची जी काही व्रतकथा आहे त्याकडे वळूया. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाच्या अंती मृत्यू येणार आहे असे नारद मुनींनी तिला सांगितले होते. नारदांनी सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस तिने उपवास सुरू केले. कोणीच? सावित्रीने. तर तो लाकडे, फुले, फळे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली व तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाढू लागला.
सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपणास बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानाचे प्राण हरण्याकरिता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले आणि तो दिव्य पुरुष दुसरा तिसरा कोण नसून यमदेवता होते. तर त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. तेव्हा ते पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पती सेवेवर मी प्रसन्न आहे. तेव्हा जो पाहिजे तो वर माग. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व चमत्कार झाला व सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. यावरून सावित्रीने पतिनिष्ठा व पतिव्रता या गुणांनी प्रत्यक्ष यमराजाला हरवले होते. अशी ही आपली वटपौर्णिमेची व्रतकथा आहे. तर महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सावित्रीची प्रार्थना करावी व वडाच्या झाडास आपणास माहिती आहे की आपल्याला सात प्रदक्षिणा घालवून आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उदंड आयुष्यासाठी, उत्तम आरोग्य त्यांना लाभावं व सात जन्म हाच पती मिळावा यासाठी आपल्याला षोडोपचारे पूजा करायची असते, व्रत करायचं असतं. आणि सायंकाळी सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचं सामुदायिक वाचन देखील करायचं असतं. त्यानंतर आपल्याला पाच सुवासिनींची आंब्याने व गव्हाने ओटी भरायची असते वटवृक्षाची पूजा केल्यानंतर, अशी मान्यता आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला तब्बल बावीस वर्षाच्या akkalkot येथील वास्तव्यास याच वटवृक्षाच्या सानिध्यात लक्षावधी भक्तांना दर्शन दिले आहे आणि असं मार्गदर्शन केलेले सुद्धा आहे. तर आपल्या शिष्य मंडळी समवेत या वृक्षाखाली जणू महाराजांचा दरबारच भरत होता त्यावेळेस. तर अशा प्रकारे या वटवृक्षाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्य वास्तव्य असते, म्हणून या वटवृक्षाचे अनन्यसाधारण महत्व देखील आहे. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की आपणास वटवृक्षाची जी काही कथा आहे, म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वटपौर्णिमेचं जे काही व्रत करताना जी कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे ती अशा प्रकारे आहे. तर तुमच्याकडे वटपौर्णिमेची व्रत कथेचं पुस्तक नसेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो लावून देऊ शकता आणि पूर्ण कथा ऐकून घेऊ शकता, आणि जेणेकरून तुम्हाला वटपौर्णिमेचं व्रताचं जे काही संपूर्ण फळ आहे ती प्राप्ती होऊ शकते शंभर टक्के. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.